नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून छोटीशी निरांजन बनवणार आहे. ती कशी बनवायची ते आज आपण शिकणार आहे. तर त्या निरांजनसाठी लागणारे साहित्य पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती तिघही सहा नंबरचे मोती आहे. ह्याच्यात मी पिवळा आणि लाल कलर घेतलेला आहे आणि गोल्डन मोती चार नंबरचे घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण निरांजन बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता निरांजन बनव बनवूया. हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घेऊया. हे सहा पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. आता गोल कसा बनवायचा ते आपण दरवेळेस बघत असतो. हे पहा, ही गाठ पाडलेली, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढली, धागा ओढून घेतला. हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता हा गोल पक्का होण्याकरता आपण प्रत्येक मोत्यामधनं सुई काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा दिसेल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपण ह्या मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेतलेली पहा. हा असा आपला गोल तयार झाला. आता आपल्याला एक पांढरा, दोन लाल, एक पांढरा असे चार मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे चार मोती ओवून घेतले. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा इथे आपला पाच मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपण त्याच्या पुढचा जो पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता इथे आपल्याला एक पांढरा, दोन रंगीत, दोन लाल मोती ओवून घ्यायचे आहे.
आणि हा जो पांढरा मोती आहे हा लाल आणि हा पांढरा, तर ह्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि लगेच आपण त्याच्या पुढचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. तीन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची, ह्याच्यातून काढली, ह्याच्यातून काढली. आता ह्याच्या हा जो मोती आहे पांढरा त्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेऊ. आता परत आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा आणि दोन लाल असे मोती ओवून घेऊ. ह्या मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघेल. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता परत ह्या मोत्यातनं निघाली, एक दोन तीन असे हे तीन मोती लाईनशीर त्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता हे दोन मोती त्याच्या पुढचा अशा तीन मोत्यातून सुई आपल्याला दरवेळेस बाहेर काढायची आहे. परत एक रंगीत, दोन लाल, नाही एक पांढरा, दोन रंगीत असे तीन मोती ओवायचे आहे आणि एक दोन तीन अशा तीन मोत्यातून सुई बाहेर निघाली. हे पहा, ह्या मोत्यातून निघाली, नंतर ह्या मोत्यातून, नंतर ह्या मोत्यातून अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला एक पांढरा, दोन लाल, तीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आणि परत आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून ह्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेऊ. हे पहा, हा एक मोती, दुसरा, आणि आता आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तर आता आपण ह्या एक मोती आणि हा एक मोती अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला ह्याचा शेवट करायचा आहे. धागा खूप ओढून घ्यायचा असा, म्हणजे आपला हा वाटीचा आकार तयार होईल. पहा, आता आपण इथे परत दोन लाल मोती ओवून घेऊ. हे पहा, हे दोन लाल मोती ओवून घेतले आणि आता हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. हे आपले लाल मोती बारा येतात. पहा, प्रत्येक गोलाच्या ठिकाणी बार आपले दोन दोन मोती असे बारा येतात. पहा, दोन दोन चार, दोन सहा, दोन आठ, दोन दहा, दोन बारा. आता काय करायचं मैत्रिणींनो, आता आपण ह्या मोत्यातून सुई काढली. आता आपल्याला त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुई अशी खाली न्यायची. हे पहा, ही अशी सुई आपण ह्या मोत्यातनं काढली. आता आपण हा एक पांढरा मोती त्याच्यातून सुई काढून घेऊ.
म्हणजे आपली वीण पक्की तयार होते. परत आपण हा मधला एक पांढरा मोती पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता काय करायचं, आता हे जे सगळे लाल मोती आहे ह्या सगळ्या मोत्यांमधनं आपण सुई एक दोनच बाहेर काढू, म्हणजे हा गोल व्यवस्थित असा तयार होईल आणि ह्याच्यामध्ये असा गॅप दिसणार नाही. हे पहा, मी आता सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आता हे पुढचे दोन लाल मोती ह्याच्यातून सुई काढली. हे पहा, आता परत हे दोन लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. आता पुढचे हे दोन लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. आता आपले गौरी गणपतीचे दिवस जवळ आलेले आहे, त्याच्याकरता आपण आता ह्या मोत्याच्या सगळ्या वस्तू बनवून आपण गण महालक्ष्म्यांपुढे डेकोरेशन करता ठेवू शकतो. मोत्याचं ताट, मोत्याची वाटी, मोत्याचा पेला, असं सगळं, उदबत्तीचं घर, निरांजन, कापूर आरती मोत्याची, असं सगळं आपण त्या ताटामध्ये ठेवून महालक्ष्म्यांपुढची शोभा आपण वाढवू शकतो. हे पहा, आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपला हा खालचा भाग तयार झाला, निरांजनीचा खालचा भाग आपला हा तयार झालेला आहे. मी सगळ्या मोत्यांमध्ये दोन तीन वेळेस सुई बाहेर काढून घेतली. पहा, हा असा गोल तयार झाला आपला. आणि आता काय करायचं, आता हा जो पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. त्याच्यातून सुई बाहेर काढल्यानंतर आपण हे जे सहा मोती ओलेले त्याच्यातल्या एका मोत्यामधनं सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता इथे आपला निरांजनेचा वरचा भाग तयार करायचा आहे. तर आता हा ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. इथे आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाच पाच मोत्यांचे गोल करायचे. आता मी धाग्यामध्ये चार मोती ओवून घेणार आहे पांढरे. निरांजन बनवायला एकदम सोपी आहे, करून पहा आणि कमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला निरांजन आवडली की नाही, शिकवलेली डिझाईन आवडली की नाही. हे चार मोती ओवून घेतले. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हे पहा, असा धागा ओढून घेतला. आता आपण ह्या पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. आता इथे हा ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, असे हे दोन मोती इथे आहेत. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊया.
हे तीन मोती ओवून घेतले आणि आता ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, पाच मोत्यांचा गोल झाला इथे. त्याच्यानंतर हा जो खालचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, अशी सुई काढून घेतली. आता परत इथे ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, असे हे दोन मोती आहे. परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवू. दोन तीन, हे तीन मोती घालून घेतले. आणि आता आपण इथून ह्या मोत्यातनं सुई काढली. परत हा खालचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि त्याच्या पुढचा हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. निरांजन एकदम सोपी आहे बनवायला, करून पहा. तर ही छोटी निरांजन मी तुम्हाला शिकवली. ह्याच्यात तुम्ही आठ मोत्यांची, बारा मोत्यांचे गोल करून मोठी निरांजनसुद्धा बनवू शकतात. हे तीन मोती ओवून घेतले. देवाच्या ताटामध्ये सुद्धा आपण मोठी निरांजन ह्याची बनवू शकतो. हे पहा, आता परत ह्या खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आणि आता परत इथे तीन मोती पांढरे ओवून घेऊ. आपली निरांजन होत आलेली आहे. पहा, तीन मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई, ह्या गोलातला हा मोती, हे लक्षात घ्या, इच्छातून सुई काढली आणि त्याच्या खालचा हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा. आता पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा मोती खालचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. मग आपण ह्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेऊ. आता इथे हे दोन मोती, एक दोन, आता आपण इथे अजून तीन मोती ओवून घेऊ. आपला हा शेवटचा गोल होण्यात आलेला आहे. पहा, हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. खालचे तीन मोती, वरती दोन मोती ओले. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, असा निरांजनेचा आकार आपला तयार होत आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं मैत्री मित्रमैत्रिणींनो, आता आपण ह्या मधल्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता हा गोल आहे, ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या वरच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू. आता आपण वरच्या गोलामध्ये सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला निरांजनेच्या पाकळ्या दाखवायच्या. त्या पाकळ्या कशा दाखवायच्या ते मी तुम्हाला सांगते. आता आपण इथे एक पिवळा मोती ओवून घेऊया.
हा पिवळा मोती ओवून घेतला आणि ही जी हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि पुढच्या मोत्यात याचा दोन मो मोती सोडून तिसऱ्या मोत्यात सुई काढायची पहा. आणि आता परत आपण एक पिवळा मोती ओवून घेऊ. असे आपल्या सहा पाकळ्या इथे तयार होतील निरांजनीच्या. हे पहा, आता आपण त्याच्या शेजारच्या मोत्यातून सुई, हे दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढली, एक मोती ओला पिवळा, त्याच शेजारचा मोती आणि असे अशा तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, आता परत आपण एक पिवळा मोती ओवून घेऊ आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत एक पिवळा मोती घेऊ. तीन पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. हा ही चौथी पाकळी आपली तयार होण्यात आलेली आहे. सहा पाकळ्या आपल्या होणार आहे. पहा, ह्या मोत्यातून सुई काढू, हे दो हा मोती सोडून देऊन त्याच्या ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आपण बाहेर काढली आहे. परत एक पिवळा मोती ओवून घेऊ. परत त्याच्या शेजारचा जो मोती आहे, दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढली. पहा, हा धागा दिसतोय, हा रंगीत पिवळा मोती ओवून घेतला आणि त्याच्या जो आता जो मोती आहे त्याच्यातून सुई ह्या दोन मोत्यातून काढून इथे आणायची. आता मी शेवटची पाकळी तयार करणार आहे. पहा, हा एक मोती ओवून घेतला आणि आता आपण ह्या शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या अशा आपल्या सहा पाकळ्या तयार झाल्या. इथे आपली ही निरांजन तयार झाली. आता आपल्याला वात दाखवायची निरांजनेची. ती निरांजनेची वात कशी दाखवायची पहा मैत्रिणींनो. आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता आपण ह्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. लगेच त्याच्या खालच्या मोत्यातून पण सुई बाहेर काढली, त्याच्याही खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, आणि ह्या लाल मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतली. आणि आता इथे आपल्याला एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक पांढरा मोती ओवून घेतला. आता आपली सुई ह्या मोत्याच्या मधून अशी बाहेर निघेल. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आणि इथे आपल्याला हातात चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. आपल्याला आता इथे वात दाखवायची आहे. हे मी चार पांढरे मोती ओवून घेतले आणि तीन गोल्डन मोती ओवून घेतले. पहा, हे असे तीन गोल्डन मोती ओवून घेतले. आणि आता काय करायचं, चार पांढरे तीन गोल्डन मोती ओवले. तर हे तीन गोल्डन मोती साईडला करून हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी आपली वात इथे तयार झाली. आता परत आपण ही सुई खाली नेणार आहे सगळ्या मोत्यांमधनं. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली फुलवात तयार झाली. निरांजक ठेवायला आपली इथे वात तयार झाली. पहा, तुम्ही इथे थोडासा मोठाही मोती घातला तरी काही हरकत नाहीये. हे पहा, आणि आता आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आपण ह्या मोत्यामधनं सुई बाहेर काढू. अशी आपली निरांजनाची वातसुद्धा इथे तयार झाली. पहा, आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली छोटीशी अशी मोत्याची निरांजन इथे तयार झालेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. पहा किती सुंदर छोटीशी नाजूक अशी आपली निरांजन तयार झालेली आहे. हे पहा, हे पहा आपल्या मोत्याचे निरांजन तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.